साखरपुड्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले दोन्ही परिवारचे मित्र परिवार, आप्तेष्ट नातेवाईक यांचे मी मनापासून स्वागत करतो. खरं तर साखरपुड्याचा कार्यक्रम झालेला आहे. आज लग्नतीथ खूप मोठी असल्यामुळे आमच्या कार्यकर्त्याची धावपळ होते, परंतु वेळात वेळ काढून आम्ही उपस्थित राहिलो. तर मी माझ्या वैयक्तिक ओसवाल परिवारातर्फे तसेच राजगुरुनगर सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष, विद्यमान संचालक, आमचे मार्गदर्शक किरणदादा आहे राजेंद्र सांडभोर यांच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो. व या निमित्ताने हा जो रोशन आहे आमच्या वेताळे गावचा आणि वेताळे गावचे बरेच आज कार्यकर्ते लोक या साखरपुड्याला उपस्थित आहेत आणि आपल्या राजगुरुनगर सहकारी बँकेचे वेताळे गावात किंवा पंचक्रोशीत भरपूर सभासद आहेत. त्यामुळे या निमित्ताने मी आज एक गोष्ट तुम्हाला सांगतो की आपण राजगुरुनगर सहकारी बँकेच्या वतीने सर्व सभासदांना सुमारे 9% डिव्हिडंड वाटपाचं सुरुवात केलेली आहे. त्याची सुरुवात आपली कालपासून झालेली आहे. तरी सर्व सभासदांनी बँकेत जाऊन तो डिव्हिडंड आपल्या खात्यावर जमा झाला की याची चौकशी करावी. तो 2 ते 3 दिवसात सर्व सभासदांच्या खात्यावर जमा होणार आहे. हे मला या निमित्ताने आज वेताळे गावचा कार्यक्रम आहे म्हणून मला आवर्जून नमूद करावंसे वाटले, म्हणून मी नमूद केले. मी पुन्हा एकदा माझ्या वैयक्तिक ओसवाल परिवारातर्फे या नव दाम्पत्यास त्यांच्या वैवाहिक जीवनासाठी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ठिकाणी आज